ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेव आणि नामदेव. ज्ञानदेव व नामदेव यांच्या प्रामाणिक चरित्राविषयी विद्वानांच्या मध्ये खूप मतभेद आहेत. नामदेव हे ज्ञानदेवांचे समकालीन. इसवी सन बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास हा त्यांचा काळ आहे. त्यांना ऐंशी वर्षाचं दीर्घायुष्य लाभलेलं होतं. ज्ञानदेव इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये समाधीस्थ झाले. ज्ञानदेवांच्या नंतर ते खूप काळ जगले. ज्ञानदेवांची समाधी त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. त्यांनी ज्ञानदेवांची आदी, तीर्थावळी व समाधी प्रकरण अभंग रूपात लिहून ठेवलं, म्हणून आपल्याला ज्ञानदेवांच्या बद्दल थोडीफार तरी माहिती मिळू शकते. ज्ञानदेवांच्या नंतर पाच सहा वर्षात सारा महाराष्ट्र हादरवून टाकणारी राज्यक्रांती झाली. कोणाची नामोनिशाणी राहिली नाही. ज्ञानदेवांच्या नंतर त्यांच्या ग्रंथांचाही लोप झाला होता. एकनाथांना हा ग्रंथ मिळवण्यासाठी अपार खटपट करावी लागली होती. अशा स्थितीत नामदेवांनी लिहून ठेवले म्हणून आपल्याला ज्ञानदेवांच्या चरित्राची थोडीफार तरी माहिती कळू शकते. नामदेवांची गाथा वाचली की लक्षात येतं की ते ज्ञानदेवांच्या समकालीन असले तरी त्यांची भाषा कळण्यास सोपी आहे. कदाचित मुखपरंपरेने हे अभंग आलेले असतील तर भाषेमध्ये फेरफार होऊ शकतो किंवा विष्णुदास नामा, नामदेव, नामा यशवंत, शिंपी नामा, नामया स्वामी, केशवाचा नामा, नामा पाठकू अशा अनेक नामदेवांचे अभंग आद्य नामदेवांच्या गाथ्यात मिसळलेले आहेत. परंतु आद्य नामदेवांच्या अभंगात अनारिसे, दारवंटा, पडिवाडे वगैरे जुने शब्द येतात. त्यावरून या अभंगांचं पुराणत्वही ध्यानात येतं. तसंच त्यांनी ज्ञानदेवांच्या कल्पनाही अचूक उचललेल्या आहेत. महाराष्ट्र सारस्वतकार भाव्यांनी नामदेव आधी वाटमारी करत असत असं लिहिलेलं आहे. परंतु डॉक्टर शदा पेंडसे यांनी हे मत खोडून काढलेलं आहे. नामदेवांनी स्वतः आपला जन्मकाळ शके अकराशे ब्याण्णव म्हणजे इसवी सन बाराशे सत्तर हा सांगितलेला आहे. त्यांच्या जन्मस्थळाविषयी सुद्धा दोन पक्ष आहेत. एका पक्षाच्या म्हणण्यानुसार त्यांचा जन्म परभणी जिल्ह्यातील नरसी ब्राह्मणीला झाला. दुसऱ्या पक्षाच्या मते त्यांचा जन्म पंढरपूरला झाला. तसेच नामदेव हे अयोनी संभव आहेत व चंद्रभागेतील एका शिंपलेत त्यांचा जन्म झाला या सर्व कवी कल्पना आहेत. नामदेव हे आर्तभक्त होते. ईश्वराच्या दर्शनाची त्यांना अत्यंतिक तळमळ लागलेली होती. अशा मनस्थितीत नामदेव कार्तिकी एकादशीला पंढरपूरला आले आणि गरुडपाराजवळ त्यांना साकार पांडुरंगाच्या मूर्तीचं दर्शन झालं. तव तो पांडुरंग देखिला सन्मुख, चित्रीचा लिहिला पुतळा जैसा, असा त्यांनी आपला अनुभव वर्णिलेला आहे. त्यांचे मन स्वस्वरूपात विलीन झालं. अद्वैताचा अनुभव आला. ते घर दार संसार सोडूनच केवळ ईश्वराचा ध्यास घेऊन पंढरपूरला आलेले होते. माता त्यांना हर प्रकारे घरी परतण्यास विनवित होती, पण प्रखर वैराग्यामुळे त्यांनी घरी परतण्यास नकार दिला. शेवटी सर्व कुटुंबच पंढरपूरला आलं.
आर्तभक्ताच्या अवस्थेतून नामदेव जिज्ञासू भक्ताच्या अवस्थेत आले. त्यांना ईश्वराचे यथार्थ स्वरूप जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली. ती पूर्ण करून घेण्यासाठी ते वेदार्थ जाणणाऱ्या पूर्वमीमांसक आणि उत्तर मीमांसकांच्याकडे गेले, पण ते अहंकारानं बद्ध होते. पुराणिक, हरिदास कोणीच त्यांची जिज्ञासा पूर्ण करू शकले नाहीत. तेव्हा त्यांना गुरुची आवश्यकता भासू लागली. म्हणून ते त्यावेळी नाथपंथ योगी म्हणून प्रसिद्ध असलेल्या निवृत्तीनाथांना भेटण्यासाठी आळंदीला आले. नामदेव जेव्हा आळंदीला आले तेव्हा पंढरीचा प्रेमा घरी आला असं म्हणून निवृत्तीनाथाने त्यांना प्रदक्षिणा घालून वंदन केलं. ज्ञानदेव व सोपानदेवांनीही त्यांना नमस्कार केला. नामदेवांना वाटलं की नमस्कार करून घेण्याचा आपल्याला अधिकार आहे, कारण ते त्या दोघांपेक्षा वयाने थोडे मोठे होते, म्हणून त्यांनी त्यांना प्रतिनमस्कार केला नाही. निवृत्तीनाथांनी सांगून सुद्धा मुक्ताईने मात्र नामदेवांना नमस्कार केला नाही. म्हणे मुक्ताबाई चंदनाचे झाड अहंता सर्प वेढे गुंडाळले. मुक्ताईच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना अहंकार रूपी सापानं वेढलं होतं. सोपानदेव निवृत्तीनाथांना म्हणाले की मृत्तिकेचे पारखी तुम्ही आहा देवा, भाजूनी जीवा शिवा ब्रह्म करा. या भाजण्याच्या गोष्टी ऐकून या लोकांचा आपल्याला खरोखरच भाजण्याचा विचार असावा असं वाटून नामदेव त्यांचा निरोप न घेतच पंढरीला गेले. नंतर एकदा निवृत्तीनाथ पंढरपूरला गोपाळ काल्याला आले. तेथे सर्वजण सर्व भेदभाव विसरून प्रेमाने एकत्र आले होते. काल्याचा आनंद चाललेला होता. सर्वजण ईश्वरी प्रेमात तल्लीन होऊन नाचत होते, पण हरिरूपी तल्लीन झालेले नामदेव दृष्टीही उघडीत नव्हते. तेव्हा निवृत्तीनाथांनी त्यांना कुरवाळून विसोबा खेचराकडून उपदेश घेण्यास सुचवलं. सुरुवातीला नामदेवांना वाटत होतं की प्रत्यक्ष देवच प्रसन्न झाल्यावर गुरु करण्याची आवश्यकता तरी काय, पण त्यांची तत्व जिज्ञासा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. निवृत्तीनाथांनीही खेचराकडून गुरुपदेश घेण्यास सुचवलेलं होतं आणि देवांनीही हेच सुचवलं होतं. देव म्हणे नाम्या गुरु वाचोनिया, मुक्ती पावावया आन नाही, जाई नाम्या जाई गुरुशी शरण, तुटे भवबंधन तुझे वेगे. मग नामदेव बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक स्थान असलेले औंढ्या नागनाथ येथे विसोबा खेचर यांच्याकडे आले. औंढ्या नागनाथला आल्यावर त्यांनी पाहिलं की विसोबा खेचर देवळात देवावर पाय ठेवून झोपलेले आहेत. नामदेवांनी त्यांना देवावरील पाय काढण्यास सांगितलं. तेव्हा विसोबा खेचर म्हणाले, देवाविना ठाव रीता कोठे आहे, विचारुनी पाहे नामदेव, जेथे देव नसे तेथे माझे पाय, ठेवी पा अन्वय विचारुनी. नामदेव आपल्या गुरुपदेशाची कथा एका अभंगात सांगतात. श्रवणी सांगितली मात, मस्तकी ठेवी येला हात, पदपिंड विवर्जित केला नाम, खेचरू विसा प्रेमाचा पिसा, तेने नामा कैसा उपदेशिला. सांगितले तुझ दाखविले निज, आता पाल्हाळी तुझ काय चाड.
खेचरू म्हणे मज ज्ञानराज हेची गुरु, तेणे अगोचरू केला नामा. विसोबा खेचरांनी नामदेवांच्या डोक्यावर हात ठेवला म्हणजे त्यांना शक्तिपात दीक्षा दिली. कानामध्ये मात सांगितली म्हणजे तत्वमसी या महावाक्याचा उपदेश केला आणि त्यांना विदेह स्थिती प्राप्त करून दिली. असा ज्ञानराजांच्याकडून आलेला परंपरा प्राप्त उपदेश त्यांनी नामदेवांना केला. त्यामुळे नामदेवांच्या जीवनात क्रांती झाली. केवळ सगुण परमेश्वर मानणाऱ्या नामदेवांना निर्गुणाचाही अनुभव आला. नामदेवांनी वर्णन केलेले आहे, नामा म्हणे पाहे नामा म्हणे पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रीता ठाव न देखेची. मग नामदेव विसोबांना शरण गेले. विसोबा खेचर यांना ज्ञानदेवांचा उपदेश झाल्यावर त्यांचा योगमार्गात प्रवेश झालेला होता. सर्व काही परमात्ममय आहे, तोच सर्व विश्वाला व्यापून उरलेला आहे, तो स्थलकालाने मर्यादित होत नाही असा विसोबाने नामदेवांना उपदेश केला व नाथपंथाप्रमाणे अनुभूतीही दिली. असं असलं तरी त्यांनी सगुणाची भक्ती सोडली नाही. हीच अनुवृत्ती आपल्याला रामकृष्ण परमहंसांच्या जीवनात सुद्धा पाहायला मिळते. ज्ञानदेव मूलतः ज्ञानी होते तर नामदेव मूलतः भक्त होते. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व ज्ञानी असा विकासक्रम आपल्याला नामदेवांच्या भक्तीत दिसून येतो. नामदेव मराठीतील आद्य अभंग गायक, कीर्तनकार, चरित्रकार, आत्मचरित्रकार, आख्यान कवी, इतिहासकार आहेत. त्याचबरोबर त्यांनी पारलौकिक अनुभूतीही सांगितली आहेत. वासुदेव, पांगुळ वगैरे लोककाव्यही रचलेले आहे. पंडिती वर्णाची कीर्तनोपयोगी कविताही लिहिली आहे. आरत्या, भूपाळ्या, तीर्थावळीसारखे प्रवास वर्णन असे नामदेवांचं बहुढंगी साहित्य आहे. त्यांनी ज्ञानदेवांच्या आधीपासून समाधीपर्यंतचे अभंग लिहून ठेवलेले आहेत. ज्ञानदेवांच्या समाधीचे ते साक्षीदार आहेत. ज्ञानदेवांच्या कार्याचे थोडक्यात समालोचन त्यांनी एका अभंगात केलेलं आहे. अनुभव हा सागर गुह्य आणि ब्रह्म, उघडे अध्यात्म बोली येले. करणे न करणे सांगितला पंथ, तीही लोकी कीर्त वाढविली. ज्ञान हे अंजन साधी संजीवनी, नामा म्हणे की त्यांनी ख्याती केली. नामदेव म्हणतात की ज्ञानदेवांचा अनुभवामृत हा ग्रंथ गूढ ब्रह्मविद्येचा सागर आहे. ज्ञानेश्वरीत तेच अध्यात्म त्यांनी उघड करून सांगितले. तसेच मनुष्याने काय करावे, काय करू नये हा सांगणारा कर्मयोगाचा पंथही ज्ञानेश्वरीत सांगितलेला आहे. लोकांच्या डोळ्यात ज्ञानांजन घालणे हे त्यांचं मुख्य कार्य होतं. आपले कार्य करून त्यांनी संजीवन समाधी घेतल्यामुळं त्यांची ख्याती होणे ही स्वाभाविक गोष्ट आहे. ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतल्यामुळे त्यांना झालेले दुःख त्यांनी पुढील अभंगात वर्णन केलेलं आहे. कासा विसप्राण मन तळमळी, जैसी का मासोळी जळाविण.
दाही दिशा ओस वाटती उदास, करिता ती सोस मना माझी. घाती येली घोण प्राण आला कंठी, ज्ञानदेवासाठी तळमळी. नामा म्हणे देवा वाटत असे खंती, चालती विभूती योगी यांची. नामदेवानच नाही तर निवृत्तीनाथांच्या पासून सर्वांचं चित्त दुःखानं विव्हळ झालं होतं. निवृत्तीनाथांनी सिद्धेश्वरासमोरील नंदी बाजूला करून त्याखाली असणाऱ्या विवराचं दार उघडलं. यापूर्वी येथे अनेक सिद्ध समाधीस्थ झालेले होते. ज्ञानदेवाने तेच स्थान समाधीसाठी सिद्धेश्वराकडे मागितलं. कार्तिक वद्य एकादशीनंतर द्वादशीचं पारण झालं. ज्ञानदेवांच्या अंगाला चंदनाची उटी लावून माळ घाली गळा नामदेव. नामदेवांनी त्यांच्या गळ्यात माळा घातल्या. दोन प्रहरापर्यंत भोजने आटोपून तिसऱ्या प्रहरापर्यंत कीर्तन झाले. समाधीच्या जागेत धुतलेल्या वस्त्राच्या घडीवर बेल, तुळशी, दुर्वा, फुले टाकून आसन सिद्ध केलं. ज्ञानदेवांनी पांडुरंगाला नमन केले आणि निवृत्तीनाथांचा निरोप घेतला. ज्ञानदेव निवृत्तीनाथांना सांगतात, पाळीले पोसले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधन आम्हा लागी. नामा म्हणे देवा देखवे ना मज, ब्रह्मी ज्ञानराज मिळविला. सर्वांना अपार दुःख होत होतं. नामा म्हणे संत कासावीस सारे, लावी ती पदर डोळी यांसी. शेवटी देव, रुक्मिणी माता आणि साधूजन निवृत्तीनाथांचे समाधान करताना म्हणाले की तुमच्यासारख्यांनी जर अशी खंती केली तर सामान्य लोकांनी काय करावं? आकाशात अभ्रे येतात जातात, त्याकरता का कोणी दुःख करतात? मोठे मोठे अवतार येतात आणि जातात, हा सारा मृगजलाचा पसारा आहे. असं सांगून देवांनी निवृत्तीनाथांना हाताला धरून उठवलं आणि मग ज्ञानदेव समाधी घेण्यासाठी निघाले. मागे पुढे संत पताकांचे भार, मध्ये ज्ञानेश्वर मध्ये ज्ञानेश्वर मिरवितो. टाळ आणि वीणे मृदुंग गायन, करीती कीर्तन सुस्वरसे. टाळ मृदुंगांच्या गजरात व सर्व संतांच्या उपस्थितीत ज्ञानदेव समाधी घेत होते. सर्वांनी ज्ञानदेवांना नमस्कार केला. ज्ञानदेवांनीही सर्वांना नमस्कार केला. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची या माशा घातले माझं वन, तैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदय आस्ताविण, तैसेचे गगन कालविले. जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनाबरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी येले. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडिले कर कमळ, झाकी येले डोळे ज्ञानदेवे. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिन कर, बापा ज्ञानेश्वर समाधीस्थ. एक महान पुण्यात्म्याच्या समाधीचे प्रत्यक्षदर्शी नामदेव यांनी हे समाधी प्रसंगाचं करुणापूर्ण वर्णन केलेलं आहे.
नामदेवांचे एक महत्वाचं कार्य म्हणजे अस्पृश्योद्धार. आजही जिथे वर्णावर्णभेद विद्यमान आहेत तर साडेसातशे वर्षांपूर्वी ते किती बळकट असतील याची कल्पनाच केलेली बरी. पण नामदेवांनी यात पुढाकार घेतला. अस्पृश्य जातीत जन्माला आलेल्या चोखोबांची श्रेष्ठता, त्यांची भक्ती किती उच्च प्रतीची होती ते त्यांच्या अभंगावरून कळून येते. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग असं म्हणणाऱ्या चोखोबांना मात्र सर्वांनी दूर लोटलं होतं. नामदेवांनी चोखोबांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना विठ्ठल मंत्राचा उपदेश केला. पुढे मंगळवेढ्याला चोखामेळा कुसू घालण्याच्या कामात कोसळले असता त्यांच्या अस्थी आणायला पांडुरंगाने नामदेवांना मंगळवेढ्याला पाठवलं. तसेच ज्या अस्थीमधून विठ्ठल नाम ऐकू येईल त्या अस्थी चोखोबांच्या अशी चोखोबांच्या अस्थी ओळखण्याची खूणही सांगितली. त्याप्रमाणे नामदेव मंगळवेढ्याला गेले आणि त्यांनी चोखोबांच्या अस्थी आणून महाद्वारासमोर त्यांचा निक्षेप केला. पुढे नामदेवांनी उत्तर भारतात विठ्ठल भक्तीचा खूप प्रसार केला. पंजाबमध्ये घोमान येथे तर ते पंधरा वीस वर्ष राहिले होते. शिखांच्या गुरुग्रंथ साहेबात नामदेवांची हिंदी पदे समाविष्ट केलेली आहेत. नामदेव व ज्ञानदेव नुसतेच समकालीन नाही तर समवयस्क, पण नामदेव ऐंशी वर्षापर्यंत जगले. उत्तर भारतात पंजाबमध्ये लाहोर, अमृतसर, गुरुदासपूर, लायलपूर, जालंधर, लुधियाना, अंबाला, रोहतक, भिवानी, हिस्सार आणि राजस्थानमध्ये जयपूर, जोधपूर, भरतपूर, बिकानेर, अलवर येथे संत नामदेवांची मोठी मंदिरे आहेत. ज्ञानदेवांचे कार्य महाराष्ट्रापुरतेच मर्यादित होते, पण महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन भागवत धर्मीय भक्तिमार्ग, पंढरपूरचा वारकरी पंथ आणि श्री विठ्ठल हे दैवत यांची माहिती उत्तरेकडील लोकांना करून देणारे नामदेव हे पहिलेच संत होते. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी हे आपले स्वप्न त्यांनी साकार केलं. वयाला ऐंशी वर्ष पूर्ण झाली. आता त्यांनी समाधी घेण्याचं ठरवलं. पंढरीला येणाऱ्या संतांची पायधूळ आपल्या मस्तकी लागावी या हेतून पंढरपूरला पांडुरंगाच्या महाद्वारी समाधी घेण्याची त्यांची इच्छा होती. शके बाराशे बहात्तर आषाढ वद्य त्रयोदशीला त्यांनी समाधी घेतली. महाद्वाराच्या पायरीवर ते समाधीस्थान तयार करण्यात आलं. नामदेव पायरी म्हणून ते प्रसिद्ध आहे. असे हे भक्त शिरोमणी नामदेव ज्ञानदेवांच्या सारखेच महापुरुष होते. नामदेवांनी रचलेल्या प्रार्थनेनेच या निबंधाचा शेवट करत आहे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, हे संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकांसी. नामा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी निधान पांडुरंग. श्री कृष्णार्पणमस्तु.